मंदिराविषयी एक आख्यायिका आहे. स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार प्रथम येथे बारगीरबुवा गोसावी राहत होते. ते एका दिवसात येथून शनि शिंगणापूर येथे जात असे. कालांतराने त्यांना जाणे अवघड होऊ लागले. त्यांना महादेवांनी दृष्टांत दिला की आता तुम्ही इकडे येऊ नका, मीच तिकडे येतो. त्याप्रमाणे त्यांनी तिथे विहीर खांदण्यास सुरुवात केली. पहिल्या प्रयत्नात यश आले नाही. नंतर परत खांदण्यास सुरुवात केली तर तेथे रक्ताचा ओघ येऊ लागला. बघतात तर काय, तेथे शिवलिंग प्रकट झाले होते. त्यानंतर आजपर्यंत येथे महाशिवरात्रीला व श्रावण महिन्यात सोमवारी भाविक येथे दर्शनाला येतात.
जय शिवराय. हे समोर दिसते आपल्याला हे आहे टेमघर धरण. अतिशय मनमोहक, डोळ्यांचं पारणं फेडणारं असं हे दृश्य आपल्याला या ठिकाणी दाखवत आहे. आज आमची भटकंती इथून जवळच असलेल्या लवार्डे या गावातील शिखरेश्वर महादेव मंदिरासाठी आम्ही आता हे टेमघर धरण बघून जाणार आहे. सर्वात प्रथम आपल्याला या टेमघरचं आपल्याला या ठिकाणी मी दर्शन घडवून आणत आहे. हा संपूर्ण दिसतोय हा टेमघर, हा परिसर बघा आपण पाहत आहात. चला तर आता आपण आपल्या भटकंतीला इथून पुढे सुरुवात करणार आहोत. जय शिवराय मित्रांनो, आजची आपली भटकंती हे दिसते हे लवार्डे गाव आहे. या लवार्डे गावातील आपल्याला शिखरेश्वर महादेव मंदिर या ठिकाणाची आज आपली भटकंती असणार आहे. अतिशय सुंदर असं हे ठिकाण आहे आणि श्रावण महिना असल्यामुळं शंकर महादेवांनाचं दर्शन आज आपल्याला लाभणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत आपण या व्हिडिओवर राहा. आपल्याला संपूर्ण या शिखरेश्वर महादेव डोंगराची मी तुम्हाला सफर घडवून आणणार आहे. तसेच या ठिकाणी जे मंदिर आहे त्याचीसुद्धा मी आख्यायिका तुम्हाला जसं जसं पुढे जाईल त्याप्रमाणे मी तुम्हाला सांगणं सांगणार आहे. अतिशय सुंदर असं हे ठिकाण आहे. हे लवार्डे गाव आहे. साधारणतः सत्तर ते ऐंशी घरं या ठिकाणी असावीत. साधारणतः पाचशे ते आठशेच्या आसपास या ठिकाणचे लोकसंख्या असावी किंवा कदाचित थोडीफार वाढलेली पण असेल. तर या ठिकाणची आज आपली भटकंती आता आपण सुरू करत आहोत लवकरच. हे समोर दिसले ते भग आमचे मित्र आहेत एव्हरेस्टवीर भगवान चवळे यांचं हे लवार्डे हे गाव आहे. आता मगाशी मी तुम्हाला टेमघर धरण दाखवलं, ते टेमघर धरण पाहून आम्ही आता लवार्ड्याला आलेलो आहे आणि या इथून आता आमचं पदभ्रमण सुरू होणार आहे. चला तर या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, जेणेकरून एक तुम्हाला अपरिचित काहींना जे ठिकाण ज्यांनी बघितलं असेल त्यांच्यासाठी हे परिचित ठिकाण असेल, पण ज्यांनी पाहिलं नाही त्यांच्यासाठी अपरिचित ठिकाण आज हे आहे.
चला आता आपण सफर करूयात शिखरेश्वर महादेव डोंगराची. या कातकर वस्तीतनं आता आपली भटकंती चालू झालेली आहे. हा संपूर्ण रस्ता आता आपण दिसत आहे या ठिकाणी. आज भटकंतीपणामध्ये नेहमीचेच आमचे मित्र सुनील घम, अनिल बोंगारे सर आणि आमचे मार्गदर्शक पारगे अण्णा. चला, ही आपल्याला हे जी पायवाट दिसते अशा पायवाटेने आपल्याला संपूर्ण मार्गक्रमण करत जायचं आहे. ही अशी सगळी डोंगराची खडी चढण्याची ही वाट आहे. मी मागच्या वेळेस या ठिकाणी आलो होतो, परंतु मी पलीकडच्या गावातनं वर गेलो होतो. जो गाडीचा रस्ता आहे त्या रस्त्याने आम्ही वर गेलो होतो, पण आज एका वेगळ्या मार्गाने आलेलो आहे. हा मार्गसुद्धा तुम्हाला दाखवतो. नेहमीप्रमाणे आपल्या भटकंतीमध्ये सुनील घम हे आमचे मित्र चॉकलेट बॉय, त्यानंतर अनिल बोंगारे सर आणि आमचे मार्गदर्शक पारगे अण्णा. आज आम्ही चौघंजणं या मोहिमेत सामील आहोत. या संपूर्ण हे जे सफर तुम्हाला घडवत आहे, एवढा प्रचंड असा पाऊस आहे तरीसुद्धा मी आपल्याला या ठिकाणाची सफर घडवून आणत आहे. समोरच आपल्याला हे दूरवरती टेमघर धरण दिसतंय. अतिशय मनमोहक असं हे आपल्याला नयनरम्य असं वातावरण या ठिकाणी आहे. हे समोर आपल्याला टेमघर धरण आता एकदम छानपैकी दिसत आहे. अतिशय पाऊस असा पाहता प्रचंड प्रमाण आहे. हा निसर्ग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. श्रावण महिन्यात तर हा चौथा सोमवार उद्या आहे, त्यानंतर पुढचा सोमवार हा श्रावणाचा शेवटचा असेल. आणि या आज रविवार पंचवीस सव्वीस, आज किती तारीख आहे, पंचवीस ऑगस्ट या दिवशी मी तुम्हाला आज या शिखर महादेव डोंगरावरच्या शिखरेश्वर महादेवाचं दर्शन मी आता थोड्याच वेळात तुम्हाला घडवून आणणार आहे. आता आपल्याला हा डोंगर पार केला की पुढे काळूबाईचं मंदिर लागेल. काळूबाईच्या मंदिराच्या पुढे गेल्यानंतर साधारणतः एक अर्धा किलोमीटरवरती आपल्याला शिखरेश्वर महादेव मंदिर आहे. ह्या शिखरेश्वर महादेव मंदिराची खूप मोठी आख्यायिका आहे, ते तुम्हाला वरती गेल्यानंतर सांगेल मी.
आता इकडे इकडचं गाव वगैरे तुम्हाला माहिती आहे.
नाही, सांगा ना आपल्या प्रेक्षक सबस्क्रायबर लोकांना सांगायचं आहे.
इकडे उजव्या बाजूला इथे आतमध्ये वेगळे गाव आहे. आणि नंतर या धरणाच्या धरणाला दोन साईडनी बॅकवॉटर आहे. तर डाव्या साईडनी बॅकवॉटर आहे, तर इथं आतमध्ये डाव्या साईडला एक आतमध्ये एक मंदिर आहे देवीचं. तो एक ट्रेक करण्यासारखा आहे धरणाच्या इकडे. त्याच्यानंतर त्याच्या वर डाव्या बाजूला टेमघर गाव आहे. त्या टेमघर त्या गावाच्या मुळं नाव पडलं हे टेमघर. ॲक्च्युली हे लवार्डे गाव आहे, परंतु त्याला नाव दिलं टेमघर. गाव या धरणामध्ये हे गाव डोंगर माळेगाववरून सुद्धा वर गेलं तर वर धरण तिथूनही खाली आपण वर गावाला जाऊ शकतो.
अतिशय सुंदर अशी माहिती आमचे मार्गदर्शक अण्णा पारगे यांनी दिलेली आहे. आणि आता आपण वातावरण इथलं पाहतात, हे गवते कशी उडताना आपल्याला दिसत आहे. आणि हा निसर्ग तुम्हाला बघायचा तर तुम्हाला सह्याद्रीत यावंच लागेल. मी नेहमी सांगतो, अरे मंजिल मिले ना मिले ये तो मुकद्दर की बात है. अरे मंजिल मिले ना मिले ये तो मुकद्दर की बात है, अगर आप कोशिश न करें तो वो आपकी हार है. मंजिल मिल जाएंगी तुम्हें भटकते हुए सही, अरे मंजिल मिल जाएंगी तुम्हें भटकते हुए सही, अरे गुमराह तो वो लोग है जो घर से निकले ही नहीं. मित्रांनो, या सह्याद्रीचा आनंद घ्यायचा असेल तर तुम्हाला या निसर्गात यावंच लागेल. चला तर आता तुम्हाला घर बसल्या या संपूर्ण निसर्गाचं मी तुम्हाला दर्शन करून आणत आहे. मोबदला एकच मागतो, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बाकी काही अपेक्षा नाहीये. चला आता तुम्हाला दाखवत आहे शिखरेश्वर महादेव मंदिर येथील पिंड.
लायकायन वहा, शेरायन वहा आणि सबस्क्राईब वहा.
काळूबाई मंदिराच्या पाठीमागं आपल्याला या ठिकाणी बागू आखाडे यांचं या ठिकाणी हे घर आहे. आता आपण त्यांना भेटणार आहोत. आता त्यांची भेट आता आपण करणार आहोत आणि नंतर मग काळूबाई मंदिर आणि वरती शिखरेश्वर मंदिराला जाणार आहोत. आता आपण
दादा दूध बाबा आता दूध कुठं विकायला नाही का?
बागू आखाडे यांच्या घरी आलेलो आहे. आता हे आपण पाहतात, आता अंधार आहे या ठिकाणी, त्यामुळे आपल्याला दिसत नाही.
सांगा दादा, अण्णा ते माझे मित्र आहेत.
या ठिकाणी आपल्याला मस्तपैकी चूल पेटवलेली आहे. या शेकोटीचा आता आम्ही आनंद घेत आहे आणि हे समोर आपल्याला दिसत आहे खूपच सुंदर असं दृश्य या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. या पुढे गेल्यानंतर आपल्याला काळूबाईचं मंदिर आहे. आता आपण यांची भेट घेऊन आता आपण पुढे जाणार आहोत आणि तिथून पुढे नंतर शिक शिखरेश्वर महादेव मंदिराकडं आपली वाटचाल चालू होणार आहे. हा गावातला अस्सल गावातला घरातला आपल्याला मी या ठिकाणी दाखवत आहे.
कशा आहे? दुधात टाकली का कशात टाकली? पात्या ह्याच्यात बर.
दुधात.
हे बघा गावच्या ठिकाणचा पाहुणचार,
अरे बापरे,
ब- भरून दे.
गरमागरम आम्हाला या ठिकाणी दूध देण्यात येत आहे आणि हे दूध बघा आपण, एकदम प्युअर दूध आहे.
अहो काय सांड, एकदम प्युअर दूध.
असं दूध आपल्याला पाहायला मिळणार नाही. हे फक्त आपल्याला गावात आल्यानंतर ही माणुसकी, हे प्रेम हे आपल्याला पाहायला मिळतं. हे मगाशी मी सांगितल्याप्रमाणे हे बागूदादा आखाड
हो दादा, तुम्हाला
नाही नाही, मी दूध पितो.
यांचं हे घर आहे आणि त्यांच्या इथं आपल्याला आमचा चाललेला हा पाहुणचार आणि समोर
मी सकाळच्या पारी एक लिटर भर दूध पितो.
किती?
शेकोटी मस्तपैकी.
एक लिटर.
अरे वा, चांगलं आहे.
मी त्या दुधा.
चालू केलंय.
जय शिवराय मित्रांनो, आता आम्ही शिखरेश्वर महादेव डोंगर या ठिकाणी आलेलो आहे. वरती जवळच आता मंदिर आहे, काळूबाईचं मंदिर. त्याच्या अलीकडं पाठीमागच्या साईडला दादांचं घर आहे, बागू आखाडे यांचं या ठिकाणी घर आहे.
बाग बागवाकडे बागवाकडे नव्वद वय.
वय वर्ष फक्त नव्वद, अतिशय तरुणाराही लाजवेल असं हे व्यक्तिमत्व आहे. ह्या ठिकाणी जे जे कोणी ट्रेकला येतात यांना भेटल्याशिवाय कोणी जात नाही. अतिशय उमदा असं व्यक्तिमत्व आपल्याला या ठिकाणी लाभलेलं आहे. आम्ही महाराजांना प्रार्थना करतो की त्यांच्या वयापर्यंत आम्ही गेलो तर आम्हाला आम्ही खूप भाग्यवान समजू आणि नुसतं जाऊ नाही तर आमच्याकडनं असे अनेक ट्रेक यांच्या वयात सुद्धा होत राहो ही महाराजांचरणी आम्ही प्रार्थना व्यक्त करतो. आणि आता आपण लवकरच काळूबाईचं मंदिराचं दर्शन घेऊन शिखरेश्वर महादेवाला जातो.
हा चला, पाऊस यायला लागला तिथे.
जय हे काळूबाई मंदिर या ठिकाणी काळूबाईची या ठिकाणी आपल्याला ही मूर्ती पाहायला मिळत आहे.
तुम्हाला पाणी खेळता येईल ना.
हा आजूबाजूचा आता आपण पूर्ण परिसर बघूया आणि हा परिसर बघून मग आपण शिखरेश्वर महादेव मंदिराकडे जाणार आहोत. प्रथमतः आपण काळूबाईचं मंदिरचं दर्शन घेऊया. या ठिकाणी आपण पाहत आहात हे संपूर्ण काळूबाईचं मंदिर या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपल्याला बसायला वगैरे ज्यावेळेस या ठिकाणी उत्सव असतो त्यावेळेस या ठिकाणी नैवेद्य केला जातो, प्रसाद केला जातो. हा संपूर्ण परिसर आता पाऊस खूप चालू आहे तरी मी तुम्हाला या पावसात हे संपूर्ण भाग दाखवत आहे. आणि आता काळूबाईचं मंदिर बघून आम्ही शे महादेव मंदिराकडे जाणार आहे. आता आपण पुढे चाललेलो आहे. आता या ठिकाणी आपल्याला पुढे गेल्यानंतर शिखरेश्वर महादेव डोंगर जो आहे तो हा आहे आणि या ठिकाणी महादेवांची पिंड आहे. या ठिकाणची आख्यायिका मी त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला मी सगळी सांगतो. चला तर आता थोड्याच वेळात आपण महादेवांचं दर्शन घेणार आहोत. हा श्रावण महिना, हा श्रावण महिना याला खूप महत्त्व असतं श्रावण महिन्यात. चला थोड्याच वेळात आता आपण महादेवांचं दर्शन घेणार आहोत.
ज्या क्षणाची आपण उत्सुकतेने वाट पाहत होतो, ज्यासाठी केला होता अट्टाहास, तो क्षण आता एकदम समीप आलेला आहे. आता या ठिकाणी आपल्याला शिखरेश्वर महादेवांचं मंदिर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपल्याला महादेवांची पिंड आपल्याला पाहायला मिळेल. तसेच या ठिकाणी आपण पाहतात जुने शिल्प, या ठिकाणी या ठिकाणी नागशिल्प आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच या ठिकाणी नंदी महाराज हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. नंदी महाराजकडून आपण आता मुख्य मंदिराकडे जाऊया. याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आता देत आहे.
मंदिराविषयी एक आख्यायिका आहे. स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार प्रथम येथे बारगीरबुवा गोसावी राहत होते. ते एका दिवसात येथून शनि शिंगणापूर येथे जात असे. कालांतराने त्यांना जाणे अवघड होऊ लागले. त्यांना महादेवांनी दृष्टांत दिला की आता तुम्ही इकडे येऊ नका, मीच तिकडे येतो. त्याप्रमाणे त्यांनी तिथे विहीर खांदण्यास सुरुवात केली. पहिल्या प्रयत्नात यश आले नाही. नंतर परत खांदण्यास सुरुवात केली तर तेथे रक्ताचा ओघ येऊ लागला. बघतात तर काय, तेथे शिवलिंग प्रकट झाले होते. त्यानंतर आजपर्यंत येथे महाशिवरात्रीला व श्रावण महिन्यात सोमवारी भाविक येथे दर्शनाला येतात.
महादेव मंदिर या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण इतिहास, पूर्ण या ठिकाणची माहिती पहिल्यांदाच यूट्यूबवर मी दाखवलेली आहे. मित्रांनो, आपण सुद्धा या ठिकाणी नक्कीच या. आमचं भाग्य थोर की आम्ही श्रावण महिन्यात, आज श्रावण महिन्यातला हा उद्या सोमवार चौथा आहे आणि अजून एक सोमवार बाकी आहे श्रावणातला, तर या चौथ्या सोमवारच्या अगोदरचा रविवारी आज पंचवीस ऑगस्ट या ठिकाणी येण्याचं आम्हाला भाग्य लाभलं. पहिल्यांदा मी पाच सहा वर्षापूर्वी या ठिकाणी आलो होतो, परंतु तो मार्ग वेगळा होता. आज आम्ही दुसऱ्या वस्तीतनं आलो आणि उतरताना तो मार्ग करणार आहे. तर अतिशय सुंदर असं ठिकाण आहे. चला तर मग आता आपण पुन्हा हे दर्शन घेऊन आता पुढे कारुबाई मंदिराच्या दिशेने जाणार आहोत.
हा परतीचा प्रवास मगाशीच आम्ही चालू केलेला आहे. हा संपूर्ण राजमार्ग आहे. आम्ही ज्यावेळेस चालू केलं होतं त्यावेळेस पलीकडच्या वस्तीतनं गेलो होतो, लांबचा रस्ता होता तो. आणि हा आता उतरताना हा गाडीचा मार्ग आहे. हा अतिशय सुंदर असा आणि हा राजमार्ग आहे. आपण कधी आलात तर या ठिकाणीवरनं हा राजमार्गाने जाऊन मंदिर करून पुन्हा याच मार्गाने जाऊ शकता. आम्हाला ट्रेक जरा वाढवायचा होता म्हणून आम्ही पूर्ण डोंगराला वरसा मारून आम्ही गेलो होतो वरती आणि आता परतीच्या प्रवासाला लागलेलो आहे. हा बघताय तुम्ही, एकदम सुंदर असा हा राजमार्ग आहे, गाडीचा मार्ग. चला तर आता थोड्याच वेळात आमची भटकंती पूर्ण होणार आहे. अजून साधारणतः अर्धा पाऊण तासात आम्ही लवार्डेमध्ये पोचत आहोत. अतिशय सुंदर असा हा ट्रेक संपन्न होत आहे. ट्रेक संपल्यानंतर पुन्हा एकदा तुमच्याशी मी वार्तालाप करेल, तुम्हाला काही गोष्टी सांगेल. चला तर आता.